बघा, मला हे सांगायचंय की सगळ्यांना मराठी बोलायलाच हवं. परराज्यातून आलेल्या लोकांनी मराठी शिकलीच पाहिजे. हे आपलं राज्य आहे, आपली भाषा आहे, आपली अस्मिता आहे. सोशल मीडियावर पोस्ट, रील्स, व्हिडिओज, मीम्स, सगळीकडे हाच तर विषय चालू आहे की मराठी बोला, सगळ्यांना मराठी बोलायला लावा, मराठीचं जतन करा, हरवून जाईल मराठी. कशी हरवेल मराठी? ज्या लोकांची ती मातृभाषाच नाहीये त्यांच्या न बोलण्याने बोलण्याने कशी हरवेल मराठी? बरं, स्वतःला एक प्रश्न विचारा की शेवटचा मराठी चित्रपट किंवा एखादं मराठी नाटक मी कधी पाहिलंय? हं? किंवा एखादं पुस्तक मी कधी वाचलंय? मला माहिती आहेत का महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांचे नावं? मला सगळ्या बोलीभाषा येतात का? वराडी, ऐरणी, घाटी, मालवणी, कोकणी येतात का मला बोलायला? कधी मी मराठी लोकसंस्कृती बघितली आहे का? तमाशा, गारूड, लावणी, ओव्या ऐकल्यात का मी कधी? हं? आणि हरवतीये मराठी, आपल्या हातात आहे ती. हा व्हिडिओ बिलकुल ह्याबद्दल नाही की बाहेरच्या लोकांनी मराठी बोलली पाहिजे का नाही. हा व्हिडिओ ह्याबद्दल आहे की आपण मराठी लोक कसा प्रयत्न करू शकतो आपली मराठी जपण्यासाठी. की आपली ही मायबोली जर आपल्याला जपायची असेल ना, तर आपलं प्रेम असणं गरजेचं आहे, आपला अभिमान असणं गरजेचं आहे, पण त्यात अहंकार नको. आणि मी एक लेख वाचलेला ज्याच्यामध्ये लिहिलेलं की मराठीची अस्मिता ही इतर लोकांनी शिकावी की नाही याच्यावर बिलकुल अवलंबून नाहीये, तर आपण तिला कधी सोडली नाही, तिचा नेहमी अभिमान बाळगला यावर ठरते. फक्त सांगू नका की ए तू मराठीत बोल, तुम्ही पण मराठीत बोला, नाही नाही मराठीच बोललं हवं. आपण गोडी निर्माण करूयात मराठीची, मराठीत संवाद साधून, मराठीत कॉन्टेंट बनवून, मराठी नाटक, मराठी चित्रपटांना वाव देऊन, मराठी पुस्तकात एकदम असं रमून जाऊन, आणि मगच तर जपेल आपली मराठी पिढ्यानपिढ्या.